राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ती न सांजाची वेळ आहे, पाठीमागं आदिमाया शक्तीचा वास आहे आणि अशा पवित्र वातावरणात एक पवित्र स्टोरी होऊन जाऊन द्या, काय अडचण नाही. आणि अशी स्टोरी आली ना की मला लय आनंद होतो की बाबा जो काही विषय तुमच्यापर्यंत मांडण्यात एक वेगळीच मजा असते, असा विषय. ही घटना चालू होती नेपाळपासून. आता ह्याच्यात घ्यायचं आहे काय माहिती आहे का, आपण 200-400 स्टोऱ्या नुसत्या बायांनी लबाड, बायांनी नवरं मारलं, बायांनी वाटलं, पण बुवा ह्याच्यात चांगलं का आहे का नाही. 98% स्त्रिया तशा चांगल्याच आहेत, नाही असं नाही, 2% खराब झाल्या आहेत. पण प्रत्येक महिलेनी यातून एक बोध घेण्यासारखा आहे, प्रत्येक महिलेनी, प्रत्येक मुलीने बोध घेण्यासारखा आहे आणि प्रत्येक आईने बोध घेण्यासारखा आहे की पुरुषाला समजून घेणं फार गरजेचं आहे. पुरुष आता बघा 31 तारखेला ती येतच नसते, 1 तारखेपर्यंत पार उतारल्याशिवाय घरी येत नसतं, अशी परिस्थिती पुरुषांची. काय काय टेन्शनमध्ये खराब झाले पुरुष. पण स्त्रियांनी नेमकं कसं वागलं पाहिजे आणि काय काय करायला पाहिजे आपण ह्याच्या स्टोरीतून बघू. नेपाळमध्ये विवेक पंगेनी हा मुलगा आहे आणि हे कुटुंब थोडं त्याला श्रीमंत मानता येईल अशा स्वरूपाचं. आणि पोरगा हा विवेक अतिशय बुद्धिमान, म्हणजे सगळे 90-92% पुढली कॅटेगरी असं. आणि स्वप्न काय, अमेरिकेत जाऊन शिक्षण घ्यायचं आणि मोठं काहीतरी बनायचं, मोठं काहीतरी स्वतःला सिद्ध करून दाखवायचं. गेला कॉलेजमध्ये, गेला तिथं नेपाळमध्ये, तिथून भारतात आला, भारतात शिक्षणासाठी आला. तो शिकत असताना बरोबर 8 वर्षापूर्वी त्याची ओळख त्याच्याच वर्गातील मुलगी, तिचं नाव आहे श्रीजना, ह्या मुलीशी झाली. ही श्रीजना आणि हा मुलगा, आता हे प्रेम थोडं वेगळं होतं, हे आपल्यासारखं असं वाकडं तिकडं प्रेम नव्हतं. ते प्रेम इतकं सुंदर आणि एकदम टवटवीत गुलाबाचं फुलं, त्यातला आत जसा मकरंद असावा त्या प्रकारचं प्रेम. ते दोघात चर्चा, बोलणं, भेटीगाठी इतकं त्यांचं वाढत गेलं की ते असा मनातून निर्णय घेतला की संगनमताने बरं का, की आपण लिव्ह इनमध्ये राहू, एक दुसऱ्याला अजून समजून घेऊ, राहू नका आपलं काय गेलं का त्यात नाही गेलं, राहून द्या. ह्याचा अभ्यास चालू, तिचा अभ्यास चालू. 4 वर्ष ते लिव्ह इनमध्ये राहिले. 4 वर्षांनंतर सृजनाने त्याला सांगितलं की you are perfect, मला जसा पुरुष पाहिजे होता, जसा त्याची मानसिकता, त्याचा स्वभाव, सर्व काही तसा तू आहेस आणि मी उर्वरित आयुष्य तुझ्याबरोबर घालू इच्छितो. आता पुरुषाचा शक्यतो नकार द्यायचा काय प्रश्न नसतोच शक्य 90%मध्ये. त्यालाही ती श्रीजाला आवडली होती, विवेकला पण चालते म्हणला, पण मला शिक्षणासाठी अमेरिकेत जावं लागेल. म्हणले मी पण यायला तयार आहे. दोघंही अमेरिकेत गेले. सगळ्यात आधी त्यांनी लग्न केलं, नंतर त्यांना ठेवा लग्न केलं. लग्न केल्यावर कायदेशीर मान्यता मिळते सगळ्याच गोष्टीला, तुम्ही काही करा मग लग्न झाल्यावर. हां, गेले अमेरिकेला, सुखी जोडपं, सुंदर जोडपं. आणि ही मुलगी त्यातली त्या श्रीजाला, हे आता नेपाळचा थोडा चेहरे असे डोळे बिळे बारीक असतात, पण तिथे त्यांची चेहरेपट्टी थोडी वेगळी असते, पण मुलगी मात्र फार सुंदर दिसायला, एखाद्या हिरोईनला पण लाजवेल अशी. आणि अशी मुलगी ते नवरदेव नवरी गेली आपल्या अमेरिकेला. आता हा जो विवेक आहे, हा विवेक जॉर्जिया विद्यापीठामध्ये भौतिकशास्त्राचं शिक्षण घेतो आणि त्यात त्याला PhD करायची होती. ही सगळा हायफाय मामला, सगळं काही व्यवस्थित चाललेलं असताना त्याची PhD complete होत आली होती, सगळं व्यवस्थित चाललं होतं. हे इंस्टाग्राम कपल होतं, याचा अर्थ दोघंही फोटो इंस्टाग्रामवर टाकायचे. आणि ही जी मुलगी आहे श्रीजाला, हिला पाच क्षणी मला आठवण कोणा झाली माहिती आहे का, शोलेमध्ये एक अल्लड मेंढरांच्या मागं शेळ्यांच्या मागं फिरणारी जया बाधुरी, जया काय नाव आहे तिचं, आता अमिताभची बायको आहे ती जया बच्चन, सेम तिची आठवण झाली. मी तितकी अल्लड आणि तशी तिचा स्वभाव अगदी मनमोकळेपणाची अशी अशी मुलगी. आणि प्रत्येक पुरुषाला अशी चंचल मुलगी ही त्याच्या स्वप्नात असते, पण ती मिळतीच अशातला भाग नाही, असते त्याच्या स्वप्नात. ते यांचं सगळं व्यवस्थित चाललेलं असताना अचानक जून 2024 ह्या दिवशी प्रचंड त्याचं म्हणजे अचानक पहिलं दुखायचं डोकं, पण त्याला वाटलं अभ्यासाच्या ताणामुळे पण डोकं दुखायला लागलं. डोकं जास्त दुखायला लागल्यानंतर आम्हाला मेडिसिन किरकोळ घेतलं. आता ते पहिल्या स्टार्टला तर शक्यतो मेडिकलमधून गोळी खात्यात पेन किलरची, ते गोळीचा प्रभाव आहे तवर ठीक आहे, प्रभाव उतारला की डोकं दुखायचं चालू. अतिशय डोकं दुखायला लागल्यावर त्यांनी म्हणले आपण काही टेस्ट करून घेऊ. आणि अमेरिका आहे तिथं, इथं नाही व काय काय तर 100 रुपये घेऊन डिस्ट्रिक्ट वॉटर भरीत येतात अक्षरशः, असला प्रकार नाही तिथं. ती अमेरिका आहे, तिथं हायफाय आणि फी पण हायफाय. सगळं स्कॅन केलं, MRI केलं, सगळं त्याचं निकाल असा आला की त्याच्या डोक्यामध्ये ब्रेन ट्युमर म्हणजे एक गाठ तयार झाली, कॅन्सरचं निदान झालं. आता ती काय अशी आपल्यासारखी माणसं नाहीत की लपून ठेवान जाखून मारान, तसलं नाही. ते आता एज्युकेटेड लोक. मग 5-6 महिन्याचा वेळ त्याच्यापेक्षा डॉक्टर म्हणलं 5-6 महिन्याचा वेळ आहे तुमच्यापाशी, साधारण डिसेंबर किंवा जानेवारी 2025मध्ये ही व्यक्ती जाऊ शकते, पण आपण प्रयत्न करू. केमोसारखी थेरपी आपल्याला माहिती आहे.
आता ही कळल्यानंतर ही जी सृजला आहे, सृजना ही मनातून अत्यंत तुटली. बघा फाईट बॅक कसं केलं जातं आणि फाईट बॅक आपल्याला कसं करायचं आपल्या झाशीच्या राणी दाखवून दिलेलं आहे. बाळ पाठीशी बांधून लढली झाशीची राणी, सोपं नाही ती, मनू म्हणायची लहानपणी तिला. हा, ती म्हणली आता ह्या 6 महिन्यात माझं प्रेम जर पवित्र असन, जर सच्च असन, खरं असन तर मी माझ्या नवऱ्याला मरून देणार नाही. आता तिला ती स्टोरी माहीत होती का नाही कोणाला माहिती. आपल्याकडं सत्यवानाचा आत्मा सावित्रीने यवाच्या तावडीतून आणलेला आहे. हा, सावित्री म्हणजे आपली हिंदुस्थानी स्त्रीची ही म्हणजे इतकं त्याचं महात्म्य मोठं आहे. पण आजकाल ती यमाला कष्ट करायची गरज नाही, स्त्रियाच लोटायला लागल्यात नवर खलास डायरेक्ट. हा, ती लफडीन लाफडीन याचं सामान आणि त्याचं टायमिंग वाटोळ झाले फार, तुम्हाला सांगतो समाजात मातीत जाऊ तिकडं. आता हिथं कल्ले वाईट बोलून उपयोग ना, मायले तोंडाला बेकार बेकार येतं. मग तुम्हाला सांगतो ही ह्या घटनेमध्ये म्हणले मी माझा नवरा नाही काय मरून द्यायला मोकळी नाही. हां, माझ्या जर प्रेमात ताकद असन आणि खरं प्रेम काय हे पण तुम्हाला कळेल या स्टोरीतून. मग तिने सांगितलं, डॉक्टर म्हणले ते नर्सची सुविधा करू आपण सगळं, की मला नर्स नको, मी 24 आवर्स 24 तास माझ्या नवऱ्याबरोबर थांबणार. नर्सचं जे काय असेल ना पाहिजे तिने शेजारी उभं राहावं, मला सांगावं, सगळं मी करायला तयार आहे. अगदी सिरिंज लावण्यापासून, गरम पाण्याने त्याचं अंग पुसून काढण्यापासून तिने सेवा चालू केली बाबा. इतकी भयंकर सेवा चालू केली ती फक्त 24 तासामध्ये टॉयलेटला जाणे किंवा लघवीला जाणे किंवा जेवण त्याच्याबरोबरच करायची ती, एवढ्या किंवा आंघोळ करणे ह्याच्यासाठीच 10-15 मिनटासाठी अर्धा तास धरून चला ती बाजूला जायची. 23.5 तास ती नवऱ्याला झोपायला सुद्धा त्याच्या डिरी एक हात, छाती एक हात ठेवून त्याच्या कुशीत झोपायची. इतकं प्रेम आपण तर अजून पाहिलेलं नाही, तुम्हाला खरं सांगतो. तितके प्रकारची सेवा तिने करायला सुरुवात केली. ती खात नव्हतं, तुम्हाला माहिती तोंडात चव बिव जाते पार, केमो लय खतरनाक क्रीम आहे ते. केमो ते एक केमोथेरपी चालू असताना एक चमचा त्याला जर वरण भात खायचं म्हणलं किंवा त्याला जर तो जर खात नसेल तर ती सांगायची एक चमचा खाल्ला की तुला एक किस देते, त्याच्या कपाळावर इकडं तिकडं गालावर ती किस द्यायची, त्याला ते खाऊ घालायची. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात खरी ही पवित्र स्त्री, याला म्हणतात घरची लक्ष्मी. दुसरी गोष्ट, तेवढं करून थांबली नाही. ब्रेन ट्युमरसारखा भयंकर आजार असताना सुद्धा 6 महिन्याचा टायमिंग असताना औषधोपचार चालू होते, पण केमो द्यावा लागली. केमो दिल्यानंतर हे बोवायचे केस, शरीराचे टोटल केस ऑटोमॅटिक गळून जातात, नाही अख्खा गुळगुळीत होतो माणूस. तशा प्रकारचे केमो दिले की त्याचे केस गळून गेले. तर तो काय म्हणला, मला तुझ्याबरोबर वावरताना थोडी लाज वाटते, मी विद्रूप दिसतो, मला केस नाही राहिले, मला कॅप आणून दे, असं तसं तो बोलला. त्यात काय विशेष म्हणली, गेली तिने एक कॅप विकत घेतली आणि स्वतः इतके सुंदर लांबलचक केस, बायांचं केसावर किती देणे असतं माहिती आहे ना, किती प्रेम असतं, अख्खे बादरून टाकले, अख्खे गोटा केला आणि विदाऊट टोपी फिरायला लागली. नंतर ते मला घाल टोपी, याला म्हणतात प्रेम. तुला केस नसले दुःख आहे ना, मला पण केस नकोत, एवढं प्रेम नवऱ्याबद्दल.
ती त्याच्यापाशी झोपायची, तिथं काय अडचण नाही. आता हे सगळं चालत असून तिने एकदा बी दुःखी किंवा रडणे हा अजिबात प्रयोग केला नाही. इंस्टाग्राममध्ये आवर्जून तुम्ही त्या UP Bihar Jharkhand त्या बोंगळ्या बायांच्या ते चड्या बघत वर टांगड्या केलेल्या ती बघूस तो रील्समध्ये हिचं जे नाव आहे ते सर्च करून हिच्या रील्स बघा. त्या त्या स्त्रीजनांनी स्वतःचा नवरा माग असणे हसतमुख कशा रील्स बनवलेले आहेत, शेवटच्या क्षणाला किती सेवा केली काय, आणि ती टोटली मुलगी असते या सालं बायको मिळावी तर अशी मिळावी, नाही तर मिळू नाही असं मला पण वाटतं कधी कधी, लय जबरदस्त. आणि मग तिने त्याला परिपूर्ण खुश ठेवणं, त्याला जोक सांगणे, त्याला गोष्टी सांगणे आणि त्याच्या खुशीत झोपणे. हा म्हणजे त्याला पूर्ण तिला कसं वाटायचं, तिला ती एक थेरपी वेगळ्याच प्रकारची, तर ती त्याला त्याच्यातून रिकवर करायचा प्रयत्न, जिथं सायन्स काम करीत नाही ना तिथे एक पुढची एक ताकद आहे ती काम करते, त्याचा वापर करत होती. त्याला म्हणतात, तुम्ही पूर्वी हे ऐकले का, आपला मुकेश खन्नांची मालिका होती शक्तिमान, ये आत्मशक्ती है दुनिया बदल सकती है, तशातला प्रकार असतो तो. पुण्यात काही रुग्णालयात असे डॉक्टर म्हणजे जे MD जुने डॉक्टर आहेत ना त्यांना माहिती आहे की सपोज तुमचं फर्स्ट स्टेजमध्ये कॅन्सर आहे आणि तुम्हाला कॅन्सर आहे, तुमची आत्मबल जर पावर असेल, शरीरात किती पावर आहे बघा आपल्या, तर त्या त्या फर्स्ट स्टेजच्या सेकंड स्टेजच्या कॅन्सरमधून माणूस रिवर्स होऊ शकतो, हे विदाऊट गोळ्या औषधं, अशा पण घटना घडलेल्या आहेत. स्वतः माणूस मनातून एकदा वीक झाला ना, हे केलं ना संपलं. शरीर ही फार लय दैवी देणगी मिळाली तुम्हाला, पण दुर्दैव त्या शरीरात तुम्ही दोन्ही क्वार्टर टाकाय बसले 31ला, मला 12 वाजता नाही राहिला तुमचा आता, असा विषय असतो. जाऊन दे आता काय आहे, देवाची करणी नारळात पाणी, बल्ल्या कर तर बल्ल्या भर दुसऱ्या दिवशी, असा विषय. जाऊन द्या मरू द्या. आता ह्या घटनेमध्ये ही जी स्त्रीजन आहे मलमूत्र त्याचं ते भांडं असायचं. आता ती काय श्रीमंत फॅमिली आहे, त्यांना काय प्रत्येक म्हणजे भांडं खराब झालं की दुसरं नवं भांडं घेऊ शकतात, ती काय अशी कॉस्टली वस्तू नाही, महागडी वस्तू नाही. ती म्हणली त्याचं मलमूत्र मी ते स्वतः साफ करून तेच भांडं वापरायचे, पण स्वच्छ करून साफ करून आणायची. एवढी इतक्यापर्यंत सेवा, म्हणजे ए पासून झेडपर्यंत सगळी सेवा तिने केली. आता ही सगळं एवढं सगळं करत असताना दुर्दैव की तो तिचा जो नवरा आहे विवेक, तिचं प्रेम हरलं, मृत्यू जिंकला. आणि आत्ता 19 डिसेंबरला, आज मला वाटतं 25 असन, 19 डिसेंबर या दिवशी 2024, 4 दिवसापूर्वी त्याचं झोपेत निधन झालं. झोपेत पाठ ती झोपलेली होती, तोही झोपलेला होता एकमेकाच्या कुशीत, पण त्यांनी त्याचा त्या मृत्यू येणार त्यावेळी त्यांनी त्याचा हात जो खाली होता तो हात तिथून उचलला आणि तिच्या डोक्यावर ठेवला.
तिच्या डोक्यावर ठेवला आणि स्वतःचे देह ही जीवनयात्रा संपवली. मृत्यू जिंकला इथं, पण प्रेम मृत्यू म्हणजे जिंकलाच म्हणावं लागेल त्याला न्यायला म्हणल्यावर, पण त्याच्यापेक्षा जास्त किडे बिडं काय गोष्ट आहे काय सांगायचं तुम्हाला. पायाला चावल्यावानी केलं, म्हणलं आला काय नाग, जाऊन द्या मरू दे, आपल्याला काय करायचे, गेला तर गेला तोंड वासून तिकडं. आणि मग मृत्यू जिंकला, पण तिचं प्रेम त्यापेक्षा जिंकलं असं आपल्याला म्हणायला काहीच अडचण नाही, तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, आत्ता ती त्या धक्क्यातून काय बाहेर आलेली नाही, अजूनही नाही आली. ती थोडी विमनस्क अवस्था, वेगळी अवस्था, विमनस्क अवस्था म्हणतात त्याला, की ते माणूस चेतनाहीन होतो थोडासा, म्हणजे ती त्याच्या म्हणजे असं त्याला काय बोललं बिललं तर त्याला ऐका येत नाही, एकदम असं कोमा नाही, ती विमनस्क अवस्था वेगळी असते. त्याच्यात ते माझं असं म्हणणं आहे तिने त्याच्यातून यावं. आणि आता हे प्रसार माध्यमं काय काय आपापल्या पद्धतीने रंगरंगोटी करतात, की तिचं इतकं प्रेम तिने केलं की त्याचे जे क्षण होते, त्याच्या ज्या आठवणी होता, त्या आठवणींचा ठेवा घेऊन ती आयुष्य काढू शकते. अजिबात काढायचं नाही, मी सांगतो तुम्हाला. या पृथ्वीतलावून तुमचा देहातून तुमचा आत्मा निघून गेला आणि ती फक्त माती राहते खाली 260 ग्रॅम. ही देह म्हणजे माती आहे. आत्माराम निघून गेला ना एकदा, त्या मातीचा तुमचा त्या इहलोकाशी संबंध संपला. त्या मुलीने आता एक मानलं तर 1000 केपेबल पोरं तयार होतील त्याचे लग्न करायला, कारण ऑल ओव्हर वर्ल्ड इतकी गाजते, आजच्या डेटला गाजते. त्या तिने एखादा सुंदर मुलगा पाहून 100% लग्न करावं, नवीन सुरुवात करावी, नवीन प्रपंचाला सुरुवात करावी. आणि तिच्या प्रेमाबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही, पण उर्वरित आयुष्य त्यांनी इतकं मोठं की नुसत्या त्याच्या दुःखात प्रेमात घालवण्यात काय तिने जेवढं स्वतःसाठी जितका एफर्ट द्यायचा होता ना तिने दिला आहे, काही पॉईंट नाही घाला, तिने दुसरं लग्न करावं असं मला मनापासून वाटतं. ह्याच्यातून बोध घेण्यासारखं आहे आत्ताच्या महिलांना, मुलींना. आता तर काय बाबा ती लय अवघड झाली आता. ही कसली आता ती स्त्री ज्यांना ही इथे आता आहे या मुलींच्याच कुठे शोधायची, आता आहे ह्या बायकांच्याच कुठे शोधायची, फार मार्मिक प्रश्न आहे. पण एखाद्या स्त्रीने स्त्रीजनाचा 1% अंश स्वतः जर घेतला ना तर नवऱ्याचं जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्याची बायको कामाला जाऊन 4-2 2 शेळ्या सांभाळती, पोरांना खायला घालती, कपडे धुती, सगळं करते त्यांचं, आणि बाड्या हा पिऊन येतो डोसून आणि तिचा मारहाण करतो, शिवाय करतो, यांनी सुद्धा स्त्रीजना विवेक बनायचा प्रयत्न करायचा. ह्या प्रेमकथेतून एवढं घेतलं ना तरी डोक्यावरून पाणी गेलं आपल्या, तुम्हाला सांगतो. आपापल्या समोर सगळं आहे, फक्त आपल्या घेण्यावे. आणि माणूस माणसाच्या पोटचा जर असेल ना तर काहीतरी घेतोच. आणि इकडं तिकडं गपची पांधरात वड्या कोड्यानी कुठंतरी नाजायज आवलात जर मनुष्य म्हणून जर अमक्या तमक्याचं बापाचं नाव लावून जर पृथ्वी आलेली असेल तो काय घेत नाही. तो काय म्हणतो, गेलं तर झाटमारी, आलं तर झाटमारी. त्याच्यामुळं हे जीवनाचा तुम्ही जवळून आनंद घ्या, अनुभव घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक मुलीने महिलेने स्वतः सृजना बना. आणि खरं प्रेम आहे ना, आजही खरं प्रेम आहे, खरं प्रेम हे फार दुर्मिळ झालं आहे आज. आणि त्यात कुणीतरी मुलीने महिलेने सृजना शोधा आणि पुरुषांनी विवेक बनायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.